पुस्तक बहुजनांचा सांस्कृतिक इतिहास, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आज आपण पाहणार आहोत विष्णू अवतार भटी थोतांड, बहुजनांच्या अपमानाचा इतिहास. भारतात विष्णू नावाच्या भगवानाने दहा अवतार घेतल्याची कथा प्रसिद्ध आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश हे वैदिकांनी स्वीकारलेले वैदिक देव. भगवान ब्रह्माने निर्मिती करायची, विष्णूने पोषण करायचे व महेशाने संहार करायचा. वैदिक सनातनी ब्राह्मणी विचारधारेनुसार जगातील प्रत्येक बाब ब्रह्माने निर्माण केली आहे. म्हणजे देव समाजातील व राक्षस समाजातील माणसेही देवांच्या ब्रह्माने निर्माण केली आहे. त्यानुसार जगभरातील सर्वच नाव मानवजात भावंडे ठरतात. असे असतानाही विष्णू सर्वांच्याच पालनपोषणाची जबाबदारी टाळून दरवेळी देवसमाजाचीच बाजू घेतो. याचाच अर्थ विष्णू हा कुणीही दैवी अवतार नसून विष्णू हा देवसमाजाचा सर्वोच्च असा पदाधिकारी आहे. तो अत्यंत धूर्त, कपटी, अभ्यासू, काळानुसार वाकणारा व वागणारा असावा. देवसमाजाचा म्हणजेच ब्राह्मण समाजाचा हजारो वर्षे भारतातील मूळ निवासी रक्षक समाज, राक्षस समाज, दानव समाज, दैत्य समाज, बहुजन समाज यांच्याशी संघर्ष होत आहे. आजही भारत देशातील संघर्ष हा हिंदू विरुद्ध मुसलमान, हिंदू विरुद्ध बौद्ध, हिंदू विरुद्ध ख्रिश्चन, मराठा विरुद्ध महार, सवर्ण विरुद्ध दलित असा नसून ब्राह्मण समाज विरुद्ध बहुजन समाज असाच आहे. परंतु ब्राह्मणांनी धूर्तपणे, चातुर्याने ह्या मूळ संघर्षाला वेगळे स्वरूप दिले. ब्राह्मणांचे शत्रू असलेले भारतातील सर्वच Hindu, Bahujan, S C, S T, O B C, आदिवासी, मुसलमान, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, जैन, पारशी इत्यादी हेच दुर्दैवाने आज ब्राह्मणांचेच संरक्षक झाले आहेत. परिणामी ब्राह्मणावर केलेला कोणताही हल्ला प्रथम मराठा बहुजन स्वतःच्या अंगावर घेतो, ब्राह्मणांसाठी मरतो, हीच परंपरा चालू आहे. त्यामुळे विष्णूचे दशावतार दहा अवतार म्हणजे भारत देशात ब्राह्मणांनी स्थापन केलेल्या ब्राह्मण सनातनी वैदिक सत्तेचा क्रूर इतिहास आहे. बहुजन समाजाच्या पराभवाची, अपमानाची विकृत कहाणी आहे. भारतावर ब्राह्मणी अधिसत्ता कशी प्रस्थापित झाली याचा ब्राह्मणांनी लिहिलेला तो एकतर्फी विकृत क्रूर इतिहास आहे. बहुजन समाजाच्या पराभवाची, अपमानाची विकृत कहाणी आहे. भारतावर ब्राह्मणी अधिसत्ता कशी प्रस्थापित झाली याचा ब्राह्मणांनी लिहिलेला तो एकतर्फी विकृत इतिहास आहे. दशावतारातील खरे ब्राह्मणे पुरुष मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम हे सहा अवतार. या सहा ब्राह्मण वैश्यांनी ब्राह्मण वंशांनी वा पुरुषांनी वा सेनापतींनी भारतात वेळोवेळी ब्राह्मणी सत्ता प्रस्थापित करण्यासाठी लढाया केल्या, युद्ध केले अथवा तह केले. परशुरामाच्या अत्याचाराविरुद्ध बहुजन समाज प्रचंड ताकदीने उभा राहिला.
व भारतातील ब्राह्मणी व्यवस्था व विशेषतः चित्पावन ब्राह्मणांची वंशावळी संपवण्यास तयार झाला. ब्राह्मणी काव्यानुसार ब्राह्मण शरण आले. त्यांनी आपली संख्यात्मक मोजणी केली. अल्पसंख्याक देव समाज म्हणजे ब्राह्मण समाज बहुसंख्य बहुजन समाजासोबत लढून टिकू शकत नाही. याचा अंदाज परशुरामाच्या प्रचंड मोठ्या पराभवानंतर ब्राह्मणांना आला. त्यानंतर त्यांनी ब्राह्मणी सत्ता प्रस्थापित केली ती बहुजन समाजाच्या ताब्यात दिली. शरणागती पत्करली. बहुजन राजांनी, पुरुषांनी वैर विसरून ब्राह्मण समाजास कारकून, सरकारकून, सरदेशमुख, मंत्री, सल्लागार ही पदे दिली. थोडक्यात प्रत्यक्ष मैदानावर लढून मरण्यासाठी बहुजन समाज व सर्व सत्तासूत्रे, प्रशासन ब्राह्मण समाजाकडे. तुम्ही राज्याची काळजी करू नका असा विश्वास ब्राह्मणांनी राजास दिला. राजा बहुजन असल्यामुळे बेफिकीर राहिला. त्याने ब्राह्मण सल्लागाराचे सांगायचे तेवढेच काम करायचे. अशा रीतीने ब्राह्मण सत्तेच्या बाहेर राहून सत्ताधीश झाले. बहुजन समाजातील महापुरुषांची नावे वापरून त्यांच्याच नावाने ब्राह्मणी सत्ता त्यांच्याच माध्यमातून प्रस्थापित केली. त्याचे दोन प्रतिनिधी म्हणजे श्रीराम व श्रीकृष्ण अवतार. ब्राह्मणी हितसंबंध जोपासण्यासाठी ब्राह्मण समाजाचे डोके व बहुजन समाजाचे सर्व शारीरिक बळ म्हणजे श्रीराम व श्रीकृष्ण अवतार. मरायला बहुजन व चरायला बामण म्हणजे राम अवतार. म्हणून राम नोकरी बामणांचीच रोजगार हमी होय. बुद्ध अवतार हा नाईलाजाने स्वीकारलेला विष्णू अवतार होय.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care.